Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? ठीक आहे, ठीकच राहा. आत्ता आम्ही तिळव्याच्या प्रोग्रामला जात आहोत, प्रांजू आणि मी. आमच्या शेजारीच tilvaचा प्रोग्राम आहे आज. हळदी कुंकू पण आहे. हळदी कुंकू आणि तेच tilva म्हणतात त्यालाच, हळदी कुंकू ते आहे. याच वर्षी त्या त्यांचं लग्न झालेलं आहे मुलाचं, सुना सुनबाईचा tilva आहे. चला मग जात आहो आम्ही. तेच तर कोणी आल्यानंतर सुरुवात होईल ना.
तिथं उभी आहे.
छान सजवलं.
एवढ्या लवकर.
<laughs> नाही का, घरी जा मग अजून या. ते जेवणाचा पण प्रोग्राम आहे.
चप्पल कोण खाली?
फ्रेंड्स, आत्ता वाजले आहेत आठ. प्रा आम्ही तिथून tilva होता तिथून मी आणि प्रांजू जेवण करून आलेली आहे. ruhiच्या आजोबासाठी काय जेवायचे तर प्रांजूने भात फोडणी घातलेला आहे. स्वप्नील आणि प्रांजू आणि ruhi रोल खायला गेलेले आहेत. बाहेर गेले आहे हॉटेलमध्ये रोल खाण्याकरिता. चला मग आता ruhiच्या आजोबाला देते मी भात हा फोडणी घातलेला. चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.